वाशिष्ठी कृषी व पशुधन संवर्धन प्रदर्शन कृषी महोत्सव 2025 या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटक देशाचे नेते माजी कृषी मंत्री आदरणीय साहेब, आजच्या ह्या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाकरता आवर्जून उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे राज्याचे अध्यक्ष सन्मान्य जयंतराव पाटील, आजच्या ह्या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले आपल्या कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजयजी भावे आणि आजचा आमच्या व्यासपीठावरील सर्व असलेली मान्यवर मंडळी, पत्रकार मित्र, बांधवानो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, माझे तरुण सहकारी श्री प्रशांतजी यादव यांनी गेल्या वर्षी या कृषी प्रदर्शनाला सुरुवात केली. खरं तर माझ्यासकट सर्वांना असं वाटलं होतं की प्रशांतजी यादव हे 2024ची विधानसभा निवडणूक लढणार आहेत आणि 2024ची विधानसभा निवडणूक लढणार आहेत आणि म्हणून त्यांनी या मतदारसंघातील आणि जिल्ह्यातील कृषी, पशुसंवर्धन आणि शेतकरी वर्गाला आणि महिला वर्गाला आकर्षित करण्याकरता म्हणून कदाचित हे प्रदर्शन भरवलं असेल. अतिशय उत्कृष्ट असं ते प्रदर्शन झालं. मी स्वतः हजर होतो. परंतु नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दुर्दैवानं प्रशांत यादवांना पराभवाला सामोरं जावं लागलं आणि पराभवाला सामोरं गेल्यानंतर सुद्धा उणे पुढे एक महिना दीड महिना होतो न होतो त्यानंतर सुद्धा गेल्या वर्षापेक्षा दुप्पट ताकदीनं आणि अधिक नियोजनबद्धरित्या अशा पद्धतीचे हे कृषी प्रदर्शन प्रशांत यादव यांनी भरवलं. प्रशांतजी, माझ्या 43 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये मी विधायक कामाला, विकास कामाला कोणाबरोबरही माझे राजकीय मतभेद असले तरी माझ्या आयुष्यामध्ये कधीही मी कुठल्या चांगल्या कामाला विरोध केलेला नाही. तुम्हाला तर विरोध करायचा प्रश्नच येत नाही. पण आज व्यासपीठावर आदरणीय पवारसाहेब आहेत. या कोकणामध्ये आज रोजगार हमी योजनेअंतर्गत जी फळबाग लागवड योजना ही देऊन खऱ्या अर्थानं कोकणाचं अर्थकारण बदलण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय पवार साहेबांनी केलं.
केंद्रीय कृषी मंत्री असताना नारळ बोर्डाचे अध्यक्ष म्हणून या जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते राजाभाऊ लिमये यांना बोर्डाचं अध्यक्षपद देऊन खऱ्या अर्थानं कोकणाचं अर्थकरण मजबूत करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय पवार साहेबांनी केलं. आपल्याला माहित आहे की मत्स्य खातं सुद्धा पवार साहेबांच्याकडे होतं. मी राज्यमंत्री होतो. आज संपूर्णपणे सायसेपची बँगलोरची एक टीम पाठवून संपूर्ण कोकण पट्टीमध्ये जिथे जिथे म्हणून कुठे बंदरं उभी करायची असतील ती बंदरं उभी करण्याकरता म्हणून एका एका बंदराची एनओसी मिळण्याकरता 2-2, 5-5 वर्ष जायची. पण पवार साहेबांना मी दिल्लीमध्ये जाऊन भेटलो आणि पवार साहेबांनी एकाच वेळेला संपूर्ण कोकणाचा सर्वे करून एकाच वेळेला एनओसी देण्याचा ऐतिहासिक जर निर्णय कोणी घेतला असेल तर तो पवार साहेबांनी घेतला. मला आठवतो तो दिवस, 26 फेब्रुवारी 2010 रोजी या देशामधल्या सगळ्यात मोठं कृषी प्रदर्शन आंध्र प्रदेशच्या नंतर जर महाराष्ट्रामध्ये बीकेसीमध्ये कोणी घेण्यामध्ये जर आम्हाला मार्गदर्शन केलं असेल आणि स्वतः जातीनिशी असून हजर राहून आज कोकणातल्या 720 किलोमीटरच्या बाजूला राहणारा संपूर्ण जो कोळी समाज आहे, खारवी समाज आहे, मासेमारी करणारा समाज आहे, त्याच्या पिढ्यान पिढ्या त्याच्या घराखालच्या जमिनी ह्या त्याच्या नावावर कधीच झाल्या नव्हत्या. त्या सुद्धा नवीन त्या आज ज्या त्यांच्या नावावर होत आहेत, त्याचे ते मालक होत आहेत, त्याचे खऱ्या अर्थाने जर जनक कोण असतील तर ते पवार साहेब आहेत, पवार साहेब आहेत. आणि म्हणून कोकणाकरता पवार साहेबांनी खूप काही दिलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांतजी तुम्ही काम करताय. आज काही लोक पवार साहेब विचारतात, या देशाचे पंतप्रधान कैलासवासी मनमोहन सिंगांचं नुकतंच निधन झालं. पवार साहेबांनी 10 वर्ष कृषी मंत्री म्हणून या देशाकरता काय केलं म्हणून जो प्रश्न विचारतात, आणि आज मोफत धान्य आम्ही दिलं म्हणून काही मंडळी सांगते, पण तो खऱ्या अर्थानं सिक्युरिटी फूड ऍक्ट जर कुणी आणला असेल तर तो आदरणीय पवार साहेबांनी आणला. आणि या देशातल्या शेतकऱ्यांचं 73,000 कोटी रुपये कर्ज हे पवार साहेबांनी केलं. आणि म्हणून त्याच पार्श्वभूमीवर प्रशांतजी तुम्ही तुमच्या या डेअरीचा अहवाल मांडत होता, मी तुमच्याकडे अक्षरशः एक टक बघत होतो. मला आनंद वाटतो, तुम्हालाही आठवत असेल की परवांच्या झालेल्या अधिवेशनमध्ये मी आपल्या या वाशिष्ठी डेअरीचा नावानिशी उल्लेख करून ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना पर लिटर 10 रुपये मिळणार आहे, त्या पद्धतीनं सुद्धा कोकणातल्या वाशिष्ठी डेअरीमध्ये दूध पोचवणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा 10 रुपये मिळाले पाहिजेत, हा आग्रह आपण धरलाय. आणि मी तुम्हाला शब्द देतो की कायद्यामध्ये काही वाटेल ती त्या ठिकाणी दुरुस्ती करावी लागली तरी हरकत नाही, पण ते पैसे तुम्हाला आम्ही मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, कारण ते पैसे तुम्हाला मिळणार नाहीयेत, ते शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आणि म्हणून तुम्हाला जी जी लागेल ती मदत आम्ही या ठिकाणी करणार आहोत. अशाच पद्धतीने पुढे चालत राहा. आयुष्यामध्ये चढ उतार येत असतात, हार जीत येत असतात. तुमचं वय तर अवघं 50 वर्ष आहे.
50 वर्ष आता पूर्ण झालेली आहेत. आदरणीय पवार साहेबांच्या वर्षाचा उल्लेख केला तर ते मी बाजूला बसल्यावर मला एक तडाखा देतील, ते <laughs> तडाखा देतील. आज त्यांच्याकडे बघा, तसा विचार केला तर माझं सुद्धा 68 वर्ष वय आहे. मला तुम्हाला आशीर्वाद देण्याच्या पूर्णपूर्ण हक्क आहे. आणि म्हणून तुमच्या ह्या प्रदर्शनाला 5 दिवस पुढचे तर मी रोज येणारच आहे. पण इथं साहेबांनी सांगितलं की तुम्हाला शुभेच्छा देण्याकरता तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देतोच देतो, पण त्याचबरोबर पवार साहेबांनी जे जे उपक्रम कोकणाकरता म्हणून राबवले ते शेतकऱ्यांकरता म्हणून राबवण्याकरता मी तुमच्या पाठीमागे उभा आहे. तुम्ही पुढाकार घ्या. निश्चितपणे या कोकणातील लोकांच्या जीवनामध्ये आपण आमूलाग्र बदल आणू. काही नाराज व्हायचं कारण नाही. लाडक्या बहिणी दुसऱ्या तिसऱ्या कोणाच्या नाहीत, त्या तुमच्याच आहेत, एवढंच फक्त सांगतो. आणि आपल्या सर्वांची या प्रदर्शनाला शुभेच्छा देऊन, तुम्हाला वाढदिवसाला शुभेच्छा देऊन, आदरणीय पवार साहेब अवघ्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये चिपळूणमध्ये या ठिकाणी आले, याच्यातूनच तुम्हाला त्यांचं पाठबळ किती आहे, तुमचे आशीर्वाद किती आहेत आणि कोकणावर त्यांचं किती प्रेम आहे हे या ठिकाणी दिसून येतं. आणि म्हणून आदरणीय पवार साहेबांना देखील दीर्घ आयुष्य चिंतितो, तुम्हाला देखील दीर्घ आयुष्य चिंतितो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.